YEOLA शहरात प्रथमच नवीन वर्षाच्या सुरुवातीप्रसंगी पाटील बिर्याणी हब या नवीन दालनाचा भव्य शुभारंभ. व्हेज नॉन व्हेज बिर्याणीची मेजवानी, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. भव्य शुभारंभ एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण पैठणी केंद्राजवळ, अंगणगाव बोटिंग क्लब शेजारी, येवला. भव्य शुभारंभ निमित्त विशेष ऑफर. एस के नाईनच्या जाहिरातीचा व्हिडिओ दाखवा आणि दिनांक सहा जानेवारीपर्यंत फक्त नव्याण्णव रुपयामध्ये बिर्याणी मिळवा. आजच भेट द्या पाटील बिर्याणी हब, अंगणगाव, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी सर्व आमच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात करूया भगवान भोलेनाथाच्या बातमीने. येवल्यात प्रसिद्ध असलेल्या मृत्युंजय मंदिरात नवीन वर्षाची सुरुवात महाआरती करून करण्यात आली. भगवान महादेवाला आकर्षक फुलांची सजावट करून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. नाशिकच्या येवल्यात प्रसिद्ध असलेल्या मृत्युंजय महादेव मंदिरात नवीन वर्षाची सुरुवात मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली. मंदिरात महापूजा, महाआरती करण्यात आली. भाविकांनी भगवान भोलेनाथाचा जयघोष करत नवीन वर्षाचे स्वागत केले. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. महामृत्युंजय मंदिर हे प्रसिद्ध मंदिर असून येवल्यात शेकडो भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.